चला, या ठिकाणी आपल्याला आज ग्रामसेवक भरतीच्या अनुषंगाने तांत्रिकचं एक सेशन बघायचं आहे, जे की तुमच्या सिलेबसमध्ये आहे. तांत्रिकच्या केंद्र सरकारच्या ग्रामीण विकासाच्या योजना. पहिला मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागतो की ग्रामीण विकास म्हणजे काय, नंतर मग त्या योजना. ग्रामीण विकासामध्ये काय येतं बघा, ग्रामीण भागातील लोक त्यांचं आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक जीवनमान उंचावणं त्यामध्ये येतं. मग रोजगार निर्मिती असेल, गरिबी निर्मूलन असेल, मूलभूत सुविधा पुरवणं असेल, हे सगळं ग्रामीण विकासामध्ये येतं. ओके, हा फक्त आर्थिक विकास नाही, त्यांचा सामाजिक आणि शैक्षणिक विकास, त्यांचं लाईफस्टाईल बदललं पाहिजे, ते इथे अपेक्षित आहे. आणि हे सगळे जे प्रयत्न आम्ही करतो याला आम्ही ग्रामीण विकास असं म्हणतो. आता ज्या योजना आहे केंद्र सरकारच्या, हे लोकांचं राहणीमान उंच व्हावं म्हणून लोकांसंबंधित वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी टार्गेट करून वेगवेगळ्या योजना आणल्या जातात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, पी एम ए वाय असं आपण ज्याला म्हणतो, दोन हजार सोळाला एक एप्रिलला सुरू झाली ही योजना. जे बेघरी, ज्यांना गरज नाहीये आणि जे गरीब आहे, कुठे जे ग्रामीण भागातले, त्यांना पक्क घर द्यायचं, त्यासाठी ही योजना आणली. सबका घर म्हणजे प्रत्येकाला घर भेटलं पाहिजे. सव्वा कोटी घरं बांधण्याचं टार्गेट या ठिकाणी सरकारने ठेवलं होतं. प्रत्येक घराला एक पॉईंट वीस लाख रुपये सामान्य भागामध्ये आणि एक पॉईंट तीस लाख रुपये डोंगराळ भागामध्ये द्यावं असं या ठिकाणी म्हटलेलं होतं. शौचालय असेल, वीज असेल, पिण्याचं पाणी असेल, गॅस असेल, हे सगळं त्यामध्ये भेटणार होतं. वीज तर कंपल्सरी, गॅस सुद्धा, गॅस सुद्धा. आणि या ठिकाणी हे करणार कोण, तर मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट, जे ग्राम विकास विभाग आहे, तो ग्रामीण विकास विभाग जे आहे तोच या ठिकाणी हे करणार. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, आता ही तर खूप जुनी योजना आहे, एम जी नरेगा असं आपण हिला म्हणतो. आता कायदा तुम्हाला विचारला तर दोन हजार पाचचा, याचं मुख्य टार्गेट विचारलं तर ग्रामीण भागातले जे बेरोजगार युवक आहेत, युवती आहेत, लोक आहेत, त्यांना आर्थिक सुरक्षा देणे. बघा, आर्थिक सुरक्षा देणे याच्यात अपेक्षित होतं. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला वर्षातून शंभर दिवसाचा रोजगार त्याची हमी देणे, शंभर डेज हे महत्वाचं होतं. याच्यावर प्रश्न अनेक वेळा आले. मग मजुरीवर आधारित कामं दिली पाहिजे, मग ती तलाव खोदणं, रस्ते, विहिरी, नाले, जलसंधारण, अनेक गोष्टी. महिलांसाठी आरक्षण, महिलांना या ठिकाणी सहभाग, आणि सगळ्यात महत्वाचं सोशल ऑडिट, पारदर्शकता असली पाहिजे. सामाजिक लेखापरीक्षण अनिवार्य या ठिकाणी केलं गेलं. अरे हा पैसा येतो येतो योग्य लोकांपर्यंत जातोय का?
ते सुद्धा इथे बघितलं गेलं. डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसा कसा ट्रान्सफर होईल हे बघितलं गेलं. सुरुवातीला ते पैसे कॅश यायचे, ते ग्रामसेवक वगैरे त्यांच्याकडे यायचे, ते वाटप करायचे. आता डायरेक्ट त्या मजुरांच्या खात्यावरती पैसे जाणार. ओके, नंतर मग लोक काय करतात तुम्हाला माहिती आहे, मजुरांच्या खात्यावर जाणार. ओके, ते मी बोलत नाही. ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार जे आहे त्यांच्या मार्फत या ठिकाणी योजना आणि ग्रामसेवक भरती तुमच्यासाठी सुवर्ण संधी असणारे. दोन हजार पंचवीस आली तर ठीक, नाही आली तर दोन हजार सव्वीस साठी आपल्याला रेडी असायचं आहे. नोकरीचा नोकऱ्यांचं वर्ष असणार आहे असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे आणि आपल्याला त्यामध्ये संधी साधायची आहे. विजेता बॅच आहे, कृषी घटक, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळं काही या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. नंबर तुम्हाला दिसतोय, या नंबरवर तुम्ही बॅचला प्रवेश घेतल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळ्या नोट्स भेटून जातील. आता येथे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना P M G S Y, सुरुवात डिसेंबर दोन हजारची. सर्व गावांना जोडायचंय, रस्त्याचं नेटवर्क तयार करायचंय, गाव ते बाजार सुलभ अशी वाहतूक करायची. पाचशे पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली जी गावं आहेत त्यांना जोडायचंय. डोंगराळ भागामध्ये अडीचशे पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावांना जोडायचंय. गुणवत्तेवर भर द्यायचा आहे. ग्रामीण बाजारपेठ असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्याच्या सोयी वाढवायच्या आहे. पुढे दीनदयाल अंत्योदय योजना, जिला राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियान म्हटले गेलं, ही सुद्धा फार महत्वाची योजना आहे. दीनदयाल अंत्योदय योजना N R L N R L M असं आपण याला म्हणतोय. सुरुवात कधीची? दोन हजार अकराची. ग्रामीण गरीब महिला ज्या होत्या त्यांना स्वावलंबी बनवणं आणि स्वयंसहायता गट जे आहे, सेल्फ हेल्प ग्रुप जे आहेत त्याच्या माध्यमातून आर्थिक बळकटी देणे ग्रामीण गरीब महिलांसाठी. बघा बरं, ग्रामीण गरीब महिलांसाठी या ठिकाणी ही योजना सुरू केली गेली. प्रत्येक ग्रामीण कुटुंब जे होतं त्यांना स्वावलंबी करायचं होतं. महिलांना जे स्वयं सहायता गट होते त्यांना कर्ज देणे बँकांच्या माध्यमातून, त्यांना प्रशिक्षण देणे ते अपेक्षित होतं. उद्योजकता आणि कौशल्य विकास आणि एक ग्राम एक गट, प्रत्येक गावामध्ये एक गट असला पाहिजे असं या ठिकाणी टार्गेट होतं. पुढे दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना जी के वाय. बघा स्किलला फार या ठिकाणी महत्व दिले यांनी. कौशल्य दोन हजार चौदा मध्ये आली, ग्रामीण युवकांना रोजगारक्षम बनवायचे, म्हणजे तुम्हाला फक्त आम्ही पैसे नाही वाटणार, आम्ही तुमच्यामध्ये स्किल डेव्हलप करणार, तुम्ही स्वतः काहीतरी रोजगार तयार करा किंवा कुठेतरी काम करा. आणि सगळ्यात महत्वाचं हे जे स्किल्ड लेबर बनवायचे होते, इथे मुख्य वयोगट कोणता टार्गेट होता? तुम्हाला प्रश्न आहे ना वयोगटावर येतो. तुम्हाला पंधरा ते पस्तीस वयोगटातील युवकांना या ठिकाणी टार्गेट केलं होतं हे माहीत असलं पाहिजे. कौशल्य विकासाद्वारे रोजगार निर्मिती करायची होती, उद्योगांशी जोडलेले प्रशिक्षण केंद्र उभारायचे होते, महिला एस सी एस टी वर्गासाठी विशेष असा प्राधान्यक्रम या ठिकाणी होता, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, बघा हे महत्वाचं आहे, कृषी सिंचन योजना दोन हजार पंधराची हर खेत को पाणी ही टॅगलाईन होती हा इथे. कृषी सिंचन नावातच आहे ना, प्रत्येक शेतापर्यंत पाणी गेलं पाहिजे.
मग त्यासाठी काय, जलसंधारण करायचं, जे पर्जन्य जल आहे, पावसाचं पाणी आहे ते साठवायचं. सूक्ष्म सिंचन म्हणजे तुषार असेल, ठिबक सिंचन असेल त्याला प्रोत्साहन द्यायचं, त्यासाठी काही सबसिडीज द्यायच्या. जलवापर कार्यक्षमता वाढवायची, पीक उत्पादनामध्ये वाढ घडवून आणायची, ही टार्गेट्स या ठिकाणी होते. आणि कृषी आणि जलसंपदा मंत्रालय जे आहे यांनी हे केलं होतं. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे पशुधन अभियान. बघा बरं का, नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन हे महत्वाचं अभियान आहे, हे तुम्हाला पशुधन पर्यवेक्षकच्या भरतीत सुद्धा कामाला येईल. आता सगळ्यात महत्वाचं इथे पशुपालन क्षेत्रामधलं उत्पादन क्षमता वाढवणं, दुसरं दूध आणि मांस उत्पादन वाढवणं, ओके, पशुधन आरोग्य सेवा, पशुखाद्याचं उत्पादन, त्याच्यानंतर पशुधन विमा योजना, गोसंवर्धन आणि बकरी पालन प्रोत्साहन. म्हणजे या ठिकाणी एकतर ते पशुधनाचं आरोग्य बघणं, दुसरं उत्पादन त्याचं खाद्य जे आहे ते, त्याच्यानंतर त्याचा विमा आणि त्याच्यानंतर गाई आणि बकऱ्या यांचं पालन जे आहे त्याला प्रोत्साहन देण्याचं काम यांनी केलं. पुढे जे होतं ते होतं ग्रामीण पेयजल कार्यक्रम, ज्याला जलजीवन मिशन असं म्हटलं गेलं, N R D W P असं त्याला शॉर्टकट इंग्लिशमध्ये आपण म्हणतो. जलजीवन मिशन दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केलं. उद्देश काय, प्रत्येक ग्रामीण घराला टॅपने स्वच्छ पाणी पुरवलं गेलं पाहिजे, जलजीवन, नळ गेला पाहिजे घरोघरी. त्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीला अनुदान देणं वगैरे ते याच्यातून यांनी ठरवलं होतं आणि ते साध्य बऱ्यापैकी झालं. आणि टार्गेट होतं यांचं दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घराला पाणी पुरवणं, महिलांचा सहभाग, कारण महिलांशिवाय शक्य नाही, जलसंवर्धन आणि जलगुणवत्ता, म्हणजे ते पाणी दिलं गेलं ते पाणी चांगल्या गुणवत्तेचंच पाहिजे, अशुद्ध पाणी नको, कारण पाण्यापासून आपल्याला माहिती आहे खूप सारे आजार पसरत असतात ग्रामीण भागामध्ये. आता प्रधानमंत्री रोजगार सृष्टी कार्यक्रम, यामधलं सृष्टी लक्षात ठेवा. दोन हजार आठला हा कार्यक्रम आला ग्रामीण आणि शहरी युवकांना. हे जे सृष्टी कार्यक्रम आहे हा फक्त ग्रामीण भागासाठी नाही आहे, हा शहरी युवकांना सुद्धा आहे आणि ग्रामीण युवकांना सुद्धा आहे. पण याच्यामध्ये स्वयंरोजगार आणि सूक्ष्म उद्योग स्थापना याला आर्थिक मदत यामध्ये अपेक्षित आहे. काय, एक याच्यामध्ये स्वयंरोजगार आणि दुसरं सूक्ष्म उद्योगाची स्थापना, त्याला आर्थिक मदत करणं याच्यामध्ये अपेक्षित आहे. आपण पुढे जातोय. उद्योगांना बँक कर्जावर अनुदान देणे, पंचवीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत आर्थिक सहाय्य करणे, हस्तकला सेवा उद्योग प्रक्रिया उद्योग जे आहे याला प्रोत्साहन देणे, हे या ठिकाणी या योजनेची वैशिष्ट्ये होती. पुढे अटल भूजल योजना, बघा अटल भूजल योजना नावातच आहे भूजल, दोन हजार एकोणीसला सुरू झाली. भूजल म्हणजे जमिनीमधलं जल जे आहे त्याचं संवर्धन करायचं, जमिनीतलं जल भूजल त्याचं संवर्धन करायचं, त्याचा कार्यक्षम वापर करायचा. यामध्ये महाराष्ट्र हे आपलं राज्य महत्वाचं होतं, इतरही राज्य होते. लोकसहभाग, जलव्यवस्थापन, जलमापन, पाण्याचा वापर, हे सगळं या ठिकाणी अपेक्षित होतं. पुढे श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन मिशन. आता तुम्हाला एक जुनी एक योजना माहिती आहे का, पुरा नावाची योजना होती. कोणी मांडली होती बरं ही पुरा योजना? पुरा प्रतिमान, पुरा मॉडेल, पुरा योजना Provide urban amenities to rural areas असं म्हटलं गेलं होतं. शहरी भागातल्या सुविधा ग्रामीण भागाला पुरवायच्या. Doctor A P J Abdul Kalam हे राष्ट्रपती असताना हे त्यांनी मॉडेल आणलं होतं. आणि मग हे आता नव्याने त्याच पद्धतीची योजना श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन मिशन हे सुरू झालं दोन हजार सोळामध्ये. मग ग्रामीण भागामध्ये शहरी सुविधांसह क्लस्टर गावांचा विकास करायचा. जसं शहरातले गाव आहे ना, शहर आहे ना, तसे urban amenities in rural areas, त्याला रुर्बन असा शब्द दिला. मग डिजिटल सुविधा गावात आल्या पाहिजे, रोजगार केंद्र गावात आली पाहिजेत, आरोग्य आणि शिक्षणाची व्यवस्था गावात आल्या पाहिजेत, छोटे उद्योग आणि सेवा गावामध्ये विकसित झाल्या पाहिजेत, ते इथे अपेक्षित होतं. राष्ट्रीय ग्रामीण आर्थिक परिवर्तन प्रकल्प, ज्याला N R E T P असं म्हटलं गेलं. आर्थिक परिवर्तन ग्रामीण भागामध्ये, बरं इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. मग आर्थिक म्हटल्यावर काय येतं? डिजिटल बँकिंग येतं, ई मार्केट येतं, कौशल्य विकास येतो, उद्योजकता येते, एन आर एल एम अंतर्गत उपघटक याच्यामध्ये होते. ग्रामीण महिलांसाठी डिजिटल सक्षम, इथे महिलांना सुद्धा यांनी टार्गेट केला की ग्रामीण महिलांच्या महिलांचे बँकेमध्ये अकाउंट्स वगैरे ते आपण जनधन योजना तोही कुठेतरी याचाच एक भाग म्हणून आपल्याला बघता येतो. आता स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आलं, कधी आलं याची तारीख फार महत्वाची, दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा. स्वच्छ भारत मिशन हे माहीतच असलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये एकतर याच्यातून स्वच्छता आणायची, आणि स्वच्छता कधी येईल? शौचालय असतील तर, नाहीतर मग गाव आलंय हे कसं कळतं आपल्याला माहिती आहे. आणि खुले शौचालय जे आहे ओडीएफ ते निर्माण करणे, ते टार्गेट्स दिले गेले ग्रामसेवकांना. फेज टू आलं दोन हजार वीस ते पंचवीस मध्ये. यामध्ये फक्त शौचालय नव्हते, कचरा कचरा व्यवस्थापन, ओला आणि सुका कचरा, घन कचरा, द्रव अपशिष्ट व्यवस्थापन यावर सुद्धा यांनी इथे भर दिला. आणि या सगळ्यांमध्ये एक मंत्रालय केंद्राचं ग्रामीण विकास मंत्रालय, याची भूमिका फार महत्वाची आहे ग्रामीण विकास मंत्रालयाची. मग ग्रामीण भागातल्या योजना राबवणं असेल, राज्य सरकारशी समन्वय साधणं असेल, प्रशिक्षण निधी वितरण आणि मूल्यांकन असेल, पंचायत राज संस्थांची भागीदारी असेल. पुढे ग्रामीण विकासाचं महत्व, ज्यामध्ये गरिबी कमी करणे, रोजगार वाढवणे, शिक्षण आणि आरोग्य सुविधा, पायाभूत सुविधा. बघा ग्रामीण विकासामधून काय होतं? गरिबी कमी होते, रोजगार वाढतो, शिक्षण येतं, आरोग्य सुविधा येतात, पायाभूत सुविधा येतात. हे सगळे टार्गेट्स होते, या सगळ्यातून ते आपल्याला अचीव्ह करायचे होते. आणि तुम्हाला तुमचं टार्गेट अचीव्ह करायचं असेल तर अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, विजेता बॅच आहे, विजेता बनण्यासाठी. चला सगळ्यांना शुभेच्छा आहे. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.